Welcome to our channel Career Making Guidance. मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, MHADA, Solapur. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना नीटची 2024ची आन्सर की, रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आणि OMR sheet आलेले आहेत. सर्वांनी पाहिले, आपलं स्कोअर कॅल्क्युलेट केलंय. आपले काही प्रश्नांची उत्तरावरती चॅलेंज घेण्याची सुद्धा सिस्टम आज संध्याकाळी 31 मे 2024च्या संध्याकाळी 11:30 वाजता संपणार आहे. रिझल्ट सुद्धा 14 जूनला लागणार आहे, परंतु तो अगोदरच येईल हे मी तुम्हाला सांगतो. दरम्यान 6 पासून 9 पर्यंत कधीही येऊ शकतो. आपण आता बोनस मार्क्स मिळण्याच्या संदर्भामध्ये ऑथेंटिक माहिती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. वास्तविक पाहता खूप साऱ्या अदर सोशल मीडियामधून आपल्याला सर्वांना जास्त वेगवेगळे मार्क्स येत आहेत अशा प्रकारचा स्टंट केला जातो. बऱ्याच वेळा सर्वात अंतिम अथॉरिटी जर कोण असेल तर ती NTA आहे. NTAनं ठरवलं तरच ते होऊ शकतं, बाकीचं काही नाही. परंतु NTA मात्र आपलं चॅलेंज स्वीकारू शकते. चॅलेंजच्या नंतर आपल्याला बोनस मार्क्स मिळण्याच्या संदर्भामध्ये काही जे आपण चॅलेंजेस घेतलेले आहेत त्या चॅलेंजेसवरती विचार करून NTA एक नवीन, आता जी ती प्रोव्हिजनल आन्सर की आहे ती मात्र नवीन फायनल आन्सर की बनवते. ते कधी कधी पब्लिश करते किंवा नाही करत, परंतु त्यानुसार मात्र तुम्हाला रिझल्ट देते आणि तुमचा रिझल्ट सादर होतो. आपण आता महत्वाच्या मुद्द्यावर जाऊया की बोनस मार्क्सच्या संदर्भात रूल काय असतो, त्याला आपण टाय ब्रेकिंग रूल असं म्हणतो. वास्तविक पाहता बोनस रूल असं म्हणतो, सॉरी टाय ब्रेकिंग रूल नाही आहे, तर बोनस रूल असं म्हणता येईल की आपल्याला NTA पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं आपल्याला जर समजा मार्किंग सिस्टम असेल. आपल्या सर्वांना माहीत आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजी 4 विषय, 50 प्रश्न, 25 प्रश्न, 45 प्रश्न कंपल म्हणजे सोडवायचे आपल्याला. पहिल्या सेक्शनमध्ये 35 प्रश्न सगळेच्या सगळे सोडवायचे. सेक्शन बी मध्ये सर्व टॉपिकमध्ये असणाऱ्या 15 पैकी 10 सोडवायचे आहेत. त्यातले पहिले आपण सिलेक्ट करणार आहे, पहिलेच 10 प्रश्न तपासले जाणार आहेत. प्रत्येक प्रश्नाच्या बरोबर उत्तराला 4 मार्क, उत्तर चुकलं तर -1 मार्क आणि अनअटेम्प्टेड असेल तर काही होणार नाही. हे सर्व आपल्याला माहीत असताना सेक्शन ए मध्ये आणि सेक्शन बी मध्ये बोनस रूलच्या संदर्भामध्ये थोडेसे रूलमध्ये चेंज असू शकतो. तो कसा, हे बघा, more than one answer correct म्हणजे एकापेक्षा दोन आन्सर करेक्ट जर NTA ने मान्य केलं तर मात्र त्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं जर विद्यार्थ्यांना दिलेली असतील तर त्याला 1 म्हणजे +4 मार्क्स मिळतील. मात्र ते दोन सोडून इतर आन्सर जर दिलेला असेल तर मात्र तुम्हाला -1 मार्क्स मिळेल. तुम्ही अनअटेम्प्टेड असाल तर मार्क्स मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला जे वाटताना वाटणारे दोन प्रश्नाची उत्तरं जर बरोबर असतील तर ते प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट केलेले असले पाहिजे.
एकापेक्षा दोन जास्त म्हणजे तीन प्रश्न जर उत्तराची बरोबर आलेले असतील सेक्शन ए मध्ये, तर ए, बी आणि डी असे तीन प्रश्न बरोबर असेल आणि एक प्रश्नाचे तीन प्रश्नाचे उत्तर म्हणजे मोर दॅन वन करेक्ट, म्हणजे तीन आन्सर करेक्ट आहेत, तर तिन्हीपैकी कोणत्याहीला जर तुम्ही बबलिंग केलेलं असेल तर तुम्हाला +4 मार्क पडतील आणि जे चौथं जे चुकीचं आहे त्याला जर बबलिंग केलेलं असेल तर मात्र -1 मिळेल. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये अटेम्प्ट नाही केलेला असेल कदाचित तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. ऑल आर करेक्ट म्हणजे सगळे 40 प्रश्नांची उत्तर बरोबर असेल, अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही कोणतंही करेक्ट केलेलं असेल तरी तुम्हाला 4 मार्क्स मिळेल, मात्र अनअटेम्प्टेड विद्यार्थ्याला काही मार्क्स मिळणार नाही. ह्यापेक्षा उलट पक्षी तुमचे चारही प्रश्नांचे पर्याय आहेत ते इनकरेक्ट आहेत, चुकीचे आहेत, त्यावेळेस मात्र तुम्ही कोणत्याही प्रश्नाला जर अटेम्प्ट केलेलं असेल किंवा नसेल तर सर्वांना 4 मार्क्स मिळणार आहेत. अटेम्प्ट केलं तर प्रत्येकाला 4 मार्क्स मिळेल, 1, 2, 3, 4, कोणत्याही प्रश्नाला अटेम्प्ट केलं तरी सुद्धा 4 मार्क्स मिळतील आणि अनअटेम्प्टेड असेल तरी सुद्धा 4 मार्क्स मिळतील जर चारही पर्याय चुकीचे असतील तर. हाच रूल आपल्याला सेक्शन बी मध्ये आपल्याला असं होतं की ऑल आर रॉंग म्हणजे सर्व उत्तरं चुकीचे असतील आणि तुम्ही जर अटेम्प्ट केलेला असेल तरच तुम्हाला इकडे मार्क मिळेल. सेक्शन ए मध्ये मात्र ऑल आर रॉंग असेल, सगळे तुमचं चुकीचं असेल, सगळेच पर्याय चुकीचे असतील आणि तुम्ही अटेम्प्ट केलेलं नसेल तरी तुम्हाला मार्क पडतील, कारण ते कंपल्सरी प्रश्न होता. दुसऱ्या सेक्शनमध्ये 15 पैकी 10 प्रश्न सोडवायचे आहेत आणि तुम्ही अटेम्प्ट केलेला नसेल तर तुम्हाला मात्र बोनस मार्क मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. सेक्शन बी मध्ये जर समजा तुम्ही 2 बबलिंग केलेलं असेल सेक्शन ए मध्ये किंवा बी मध्ये दोन्हीकडे पण 2 बबलिंग केलेलं असेल तर 100% -1 मार्क मिळणार तुम्हाला. पण जर दोन्ही बबलिंगमध्ये दोन्ही उत्तर बरोबर असतील तर कदाचित तुम्हाला एक रीड केलं जाईल आणि त्यामुळे तुमचा मार्क्स 100% येऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, डबल बबलिंग करू नका. मी पाठीमागे तुम्हाला सांगितलंच होतं. ज्यावेळेस सेक्शन बी मध्ये सर्व उत्तरांचे प्रश्नांचे बरोबर असलेले उत्तर एकपेक्षा जास्त उत्तरांचे बरोबर असल्यानंतर रूल मात्र सेम आहे, परंतु सर्व चुकीचे उत्तर असतील आणि सेक्शन बी मध्ये असेल तर तुम्ही अटेम्प्ट केले तरच तुम्हाला मार्क्स मिळणार आहे, सगळ्यांना मिळणार नाही. अशा प्रकारची काही बोनस रूलच्या संदर्भामध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला देणं आवश्यक वाटत होतं. त्यामुळं आफ्टर आन्सर की आणि OMR seat जो काही इम्पॅक्ट होणार आहे आपल्या <clears throat> महाराष्ट्र राज्याच्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट MBBS वरती, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ येणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना बोनस रूलचा संदर्भात इन्फॉर्मेशन, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे संपूर्ण गोष्टीचं सोल्युशन मिळू शकतंय. ज्यांना ज्यांना आपल्याला प्रश्न विचारायचा आहे त्यांनी व्हॉट्सअपवरती प्रश्न विचारू शकता, त्याची उत्तरं कदाचित तिकडे मिळून जातील. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.